महत्वाचं जे आहे ते पहिलं बोलतो. शाहिरांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते आम्हाला काय मान्य नाही. ते म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा गारा पडत होत्या, मग त्याच्या अगोदर काय पडत नव्हत्या? मग तेव्हा आकाशातनं काय धुंडे पडत होते? छत्रपती शिवाजी महाराज होते ते म्हणतात गारा पडत होत्या, आणि त्याच्या अगोदर काय दगड पडत होते आबालातनं? असू दे, तो मी त्याच्यावर माझ्याकडे वेळ बुवा कमी आहे, वाट लावली असं मी सांगितलंय. आणि दुसरा विषय, मागून या बोललो नाही, कृष्णाने यातना सोसल्या. बुवा शंकर आणि पार्वतीचा भेद हा आम्हाला सुद्धा मान्य आहे. शंकर आणि पार्वतीचा जो भेद आहे तो आम्हाला सुद्धा मान्य आहे. परंतु मी काय बोललो, माझ्या गवळणीचा जो विषय आहे, माझ्या गवळणीचा जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून या, त्या विषयाच्या मागून या. माझ्या मागून तुम्ही कशाला याल? तुम्ही काय माझी काय 2 तासासाठी बायको, मी काय तुम्हाला घरी घेऊन जाणार आहे? 2 तासासाठी आहे की नाही? हा, ओ वा, मागून या म्हणजे माझ्या विषयाला असं उगीच तरी लोकांचं ते मायबाप रसिक प्रेक्षकांच्या मनात काहीतरी भरायचं म्हणू नका. सरळ करायची जात आहे माझी. बाईंग बुवा म्हणतात, बाईंग वाकड्याला सरळ करणं ही बाईंग बुवाची जात आहे, मला सांगायचं नाही. हा, नंतर काय म्हणतात, कृष्णाने यातना सोसल्या नाही. कृष्णाने म्हण यातना नाही सोसल्या, राधेने सोसले. मग मला सोडून दुसरीकडे का गेली? प्रेम केलं होतं की नाही राधेचं श्रीकृष्णांवरती? होतं की नाही? मग दुसरीकडे का गेली? यातना नाही नाही सोसल्या. जेव्हा श्रीकृष्णांचा जन्म झाला ना बुवा, तो बंदिशाळेत झाला, आई सुद्धा नशीब नाही मिळाली. आणि श्रीकृष्णांचा जेव्हा बुवा मृत्यू झाला ना, देव आज्ञा जेव्हा श्रीकृष्णांना झाली, त्यांना सुद्धा श्रापवाणी होती. श्रीकृष्णांना जेव्हा देव आज्ञा आली ती सुद्धा एक श्रापवाणी होती. शास्त्राने म्हणा जाणार, गुरूंना विचारा, गुरूंकडून जाऊन पाय धरा गुरूंचे. आणि मग म्हणतात पोट फुगवून आली, पोट फुगवून आला. पुरुष पोट फुगवून कुठून येलो मला सांगा? पुरुष पोट फुगवून कुठून येईल? आता ह्या विषयावर जर बोललो ना तर हातभर आहे. पुरुषाचं पोट कसं फुगल? एक वेळ दुखल हो, काय कारणामुळे दुखल, पण पुरुषाचं पोट कसं फुगल? एक पद खूप मारलं असतं, त्याला वेळ नाही तुझ्याकडं. हा विषय मला ना, जर गावाला गाठा भेट झाली तर पुरुषाचं पोट कसं फुगलं, तो भेद जो आहे ना, पांडव प्रतापात गायचं माझ्यासोबत बुवा, पांडव प्रतापात यायचं तेव्हा पुरुषाचं पोट कसं फुगतं. हा, मला शिकवायचं नाही, काय म्हणतात गुरूंकडनं मी शिकून आलोय, मग आम्ही कुणी खायच्या कोणाकडनं शिकून आलेलो? मी आधीच बोललो मित्रांनो, कोणत्याही कार्यामध्ये गुरु असल्याशिवाय मार्ग सुखाचा मिळत नाही. मी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी की ही जी दुनिया मला जी दाखवली ते माझे मायबाप, ते माझे सद्गुरू, जे पहिले मला 9 महिने उदरात वाढवले ती माझी आई, आणि हाताला धरून चालायला शिकवतो माझा बाप, माझ्या जीवनातील पहिले गुरु. नंतर मी बोललो या कलाक्षेत्रामध्ये मला गुरुवर्य म्हणून लाभलं आणि मला शाहीर म्हणून घडवलं ते माझे गुरुवर्य. छातीला बोललं जाईल नारायणबाई यांनी घडवले, हे बोललो मी, हा देत शिका. हा त्याच्यानंतर झालं. अरे राधा बुवा राधा कृष्णांनी त्याग नाही केला, राधेनं केला. तो विषय मी जरा सांगतो तुम्हाला. जर खऱ्या प्रेमाची सुरुवात मित्रांनो, अनेक या ठिकाणी प्रेम केलेली, लग्न सगळं झालेलं आहे. हा, तुझं पण बाकी आहे, माझं पण बाकी आहे. होय, देवाच्या मनात असेल तर होय. सध्या काय होतंय, शनिवारी प्रेम आणि रविवारी संध्याकाळी ब्रेकअप. ह्या जरा जास्त बॉयफ्रेंड माना कापताना घरातच पुरून ठेवतात. हे सध्या व्हायला लागले. हे मी ह्याच्यावर विषयावर भरपूर काय बोललो तुम्ही मित्रांनो, वेळेची मर्यादा आहे. खऱ्या प्रेमाचा शेवट हा जर लग्नाने होत असताना तर राधाही आज कृष्णाची बायको असती. विषय काय सांगतोय बघा, श्रीकृष्णांवरती प्रेम करत होती ती मीरा, श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती ती मीरा. श्रीकृष्णांचं प्रेम होतं त्या राधेवरती. यातना जो बोलल्यात म्हणून सांगतो या, श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती मीरा, श्रीकृष्णांचं प्रेम होतं राधेवरती. शेवटी लग्न झालं रुक्मिणी सोबत. दोघात तिसरा, आता सगळं विसरा, गावाला भेटा, असा दंड असा ठोका देतो. जर गाठाभेट झाली तर बुवा घेऊन यायचं. पण माझ्या मागून आता तुम्हाला म्हणजे सांगून ठेवतोय, पोट फुगवलं हा विषय माझ्या अगदी लिहून ठेवलाय, कोरून ठेवलाय. पोट पुरुषाचं कसं फुगलं, पांडव प्रतापात माझ्यासोबत गायचं. आज हे लिहून घेऊन जा घरी. शास्त्र आणि ग्रंथ जेवढं माझ्याकडे आहे, मी मोठा वाचक नाही, जेवढा मी मोठा वाचक नाही, जेवढं आहे ते ठामपणे मांडण्याचं कुवत हा बाईंग ठेवतो. इतर शायराने एवढा मी मोठा नाही, अजूनही छोटाच आहे, पण जे आहे ते ठामपणे छातीला बोट लावून सांगण्याची ताकद हा बाईंग ठेवतो. असू दे, पॉईंट भरपूर बुवांचे लिहून घेतले होते, असू दे, मी जास्त वेळ घेणार नाही. एक छोटस गीत काय म्हणतो बघा. तेलही गेलं तुपही गेलं, तेलही गेलं, ओल्या काढतो तेल, तेलही गेलं तुपही गेलं, हाती आलं या धुपाटन, हाती आलं या धुपाटन, गेला चक्रव्यूत अडकून इथे काय गेला रे उखडून, गेला चक्रव्यूत अडकून इथे काय गेला रे उखडून. सर्वदा योग तुझा बडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. रसिक प्रेक्षकांना मधून पारितोषिक आलेलं आहे. सुप्रिया सुरेश पाडियार 505, तसंच सोनल आणि सुशांत निनावे यांच्याकडून 201 रुपये, शंकर गुणे 101. या सर्व प्रेक्षकांची शाहीर स्वप्नील बाई आम्ही ऋणी आहोत.
ते कुठे आहे?
आभार, धन्यवाद.
पिशवी तुझ्याकडेच होती ना? नाही.